नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज सर्वात मोठी अपडेट, हरभरा बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. किती वाढ झालेली आहे, कशा पद्धतीने हरभरा बाजारभाव आहे याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आहे. हरभरा बाजारभावामध्ये आवक किती आहे, मागील काही दिवसातील आवक कशी होती, येत्या काही दिवसात हरभरा बाजारभाव कसा असणार आहे, सर्वसाधारणपणे बघा. सर्वात जास्त आज हरभरा बाजारभाव जो आहे 9000 रुपये व जो दुसरी हरभऱ्याची जात आहे तिला 5000 ते 6000 रुपये. हरभरा बाजारभावाचे आजचे बाजारभाव बघणार आहोत. चणा मार्केट rate today, आजच्या मितीला चण्याला काय बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील सर्व मंड्यांमध्ये जो तुमचा ओरिजिनल हरभरा आहे याला 5000 ते 6000 रुपये, तर जो काही तुमचा चाफा असेल किंवा बोल्ड असेल किंवा ज्याला आपण काबुली म्हणतो याला 7-8 हजार 9000पर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील लाल हरभरा असेल किंवा जो सफेद हरभरा असेल याचे आजचे अमरावतीचे बाजारभाव आहे 2700 क्विंटल आवक 5200 ते 5600 रुपये प्रति क्विंटल. अमरावतीमध्ये सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे 5600. अमरावतीचा विचार जर केला तर आवक मोठ्या प्रमाणात स्थिर असल्याचं इथं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट ज्यामध्ये आहे आजच्या मितीला एकूण आवक आलेली होती. महाराष्ट्रात सरासरी आवक जर बघितली तर ठराविक मार्केटमध्ये कारंजा 3360 क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जे आहे 5100 ते 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज कारंजा या शहरामध्ये आहे. कारंजाचा विचार जर केला, कारंजामध्ये सर्वाधिक बाजारभाव जो आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये नागपूर 3100 क्विंटल आवक आली आहे. 5200 ते 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. नागपूरचा विचार जर केला तर सरासरी बाजारभाव 53, 54, 55 रुपये. नागपूरमध्ये येत्या काही दिवसामध्ये चांगली आवक आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये विचार जर केला आपण तर मलकापूरमध्ये 2480 क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे 5000 ते 5500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. मलकापूरमध्ये सर्वाधिक आवक आजच्या मितीला 2480 क्विंटल. यानंतर पुढील मार्केट जे आहे जळगाव, या ठिकाणी उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. 5 क्विंटल आवक आलेली आहे. 9100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. जळगावचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव मिळत असतो. रावेर आज उच्चांकी आवक आलेली आहे 5000 क्विंटल, 4800 ते 5200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव रावेर या शहरामध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव बघूया. यामध्ये जळगाव 6100, पुणे 8400, माजलगाव 5430, राहुरी 5800, भोकर 5400, हिंगोली 5600, राहता 5200, जळगाव 6300, जळगाव 5200, चिखली बीड 5200, जळगाव 900, धुळे 5500, मंडरा 5200, तुळजापूर 5300, मुरुम 6600, कळंब 5300, उमरगा 5200, वडूज 5500, अंबेजोगाई 5300, चाकूर 5300, औरत 6000 5600, किनवट 5200, भद्रावती 5300, अकोला 5500, अमरावती 5600, निफाड 4500, नागपूर 5400, उमरेड 5500, जळगाव 8400, दुधनी 5500, पाथरी 5200, सेनगाव 5300, परांडा 5100, कर्जत 5100. जे काही लोकल हरभरा आहे याला 50,000, 5000 ते 6000पर्यंत प्रति बाजारभाव क्विंटल मागे आहे. आणि जो काय तुमचा चाफा असेल किंवा बोल्ड असेल किंवा तुमचा जो काही काबुली आहे याला 8000 9000पर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात अजून हरभरा बाजारभाव वाढणार आहे. हरभरा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटेड रेट, त्याचबरोबर तूर, सोयाबीन, कापूस यांचे बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.